आळंदी मंदिरात मोहिनी एकादशी साजरी. मंदिरात लक्षवेधी पुष्प सजावट, दर्शनास गर्दी. आळंदी, अर्जुन मेंदरकर. आळंदी येथील माऊली मंदिरात मोहिनी एकादशी धार्मिक परंपरेने पवमान अभिषेक, नित्य उपचार, पूजाविधी, महानैवेद्य, धूपारती आदी कार्यक्रमांनी मोहिनी एकादशी आळंदी साजरी करण्यात आली. मोहिनी एकादशीचा दुर्मिळ योग भाविकांना लाभला. मोहिनी एकादशीच्या उपवासाचा परिणाम जवळजवळ संपूर्ण जीवनात एकादशी केल्याचे फळ प्राप्त होते, अशी भावना वारकरी संप्रदायात असल्याने या एकादशीला खूप महत्त्व आहे. आळंदी मंदिरात गाभारा आकर्षक पुष्प सजावटीने सजवण्यात आला होता. आळंदी देवस्थानाने भाविकांना पिण्याचे पाणी वाटपाचे दर्शन बारीक थेट नियोजन केल्याने भाविकांची सोय झाली. मोहिनी एकादशी पर्वकाळ रविवारी दिनांक 19 मे रोजी एकादशी केल्यास आयुष्यभर एकादशी केल्याचे पुण्य अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. मोहिनी एकादशी आळंदी देहू पंचक्रोशीत धार्मिक महत्त्व ओळखून साजरी झाली. ह्या एकादशीला वारकरी संप्रदायात फार मोठे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हरिनाम गजरात एकादशी साजरी करण्यात आली. ह्यानिमित्त विश्वस्त योगी निरंजननाथजी, व्यवस्थापक माऊली वीर, सेवक कर्मचारी यांनी नियोजन केले. मंदिरातील श्रीचा गाभारा लक्षवेधी फुलांनी सजवण्यात आला होता. आळंदी एकादशी दिनी अन्नदान, फळाचे वाटप उत्साहात करण्यात आले. एकादशी दिनी सायंकाळी काही वेळ जोरदार पाऊस आल्याने नागरिक, व्यापारी, भाविकांनी मिळेल त्या ठिकाणी थांबून निवारा गाठला. जोरदार पावसाने हजेरी लावल्याने पावसाच्या कालावधीत आळंदीतील विविध रस्त्यावर पाण्याची डबकी साचून राहिली. दिव्यांग बांधवांनी आयोजित केलेल्या ज्ञानेश्वरी पारायणाची हरिनाम गजरात सांगता झाली. यावेळी समाजातून नानजीभाई ठक्कर यांनी मार्गदर्शन करीत संवाद साधला. गेल्या 2 वर्षापासून हे पारायण सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. आळंदी देवस्थानच्या सहकार्याने हे पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान पावसाचा जोर वाढल्याने काही तास विद्युत पुरवठा खंडित झाल्याने सर्वच भाविक आणि नागरिकांची गैरसोय झाली. आळंदी नगर परिषदेने पावसाळी कामात रस्त्यावरून वाहणारे पाणी नाली ड्रेनेजमधून कसे वाहील याबाबतचे नियोजन करण्याची मागणी आळंदी जनहित फाउंडेशनतर्फे अध्यक्ष राजेंद्र गुंडे पाटील यांनी केली आहे.